बीड सरपंच हत्येच्या निषेधार्थ परभणीत मूकमोर्चाला सुरुवात. संतोष देशमुखांच्या कुटुंबासह मनोज जरांगे, सुरेश धस, बजरंग सोनवणेही उपस्थित. बीड हत्या प्रकरणात मोठी अपडेट. फरार मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे पुण्यातून अटकेत. थोड्याच वेळात केस कोर्टात हजर करणार. मुंबईतून सिद्धार्थ सोनावणेही ताब्यात. डॉक्टर वायफसेनेच घुले आणि सांगळेला पळून जाण्यास मदत केली. तपासात नवा खुलासा. वायफसेच्या चौकशीनंतरच घुले आणि सांगळेच्या मुसक्या आवळण्यात यश. संतोष देशमुखांचं कुटुंब लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. आरोपींना फाशी देण्याची देशमुख कुटुंबाची मागणी. बीड हत्येप्रकरणी राज्यपालांकडून सर्वपक्षीय नेत्यांना भेटीसाठी 6 तारखेची वेळ. संभाजीराजेंसह सर्वपक्षीय नेते राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेणार. बीड हत्या प्रकरणातील आरोपींची नार्को टेस्ट करा. सरकारमधील कोणत्या मंत्र्यांचा सहभाग आहे हे कळेल. मनोज जरांगेंची मागणी. वाल्मिक कराडच्या जीवाला सत्ताधाऱ्यांकडून धोका. कराडला संपवून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न सत्तेत बसलेल्यांचा असू शकतो. वडेट्टीवारांकडून भीती व्यक्त. वाल्मिक कराडच्या जवळचे अधिकारी SIT टीममध्ये. आमदार सुरेश धस यांचा आरोप. SITतील अधिकारी बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. बीड हत्या प्रकरणात तपासासंदर्भात पोलिसांवर विश्वास ठेवायला हवा. सुरेश धस यांचं बोलणं फडणवीसांच्या आदेशाने सुरू असणार. संजय राऊतांचा आरोप. मी 25 वर्ष आमदार, काय बोलायचं ते मला कळतं. सुरेश धस यांचा संजय राऊतांवर जोरदार पलटवार. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाचा त्याग करावा. गजानन कीर्तीकरांची प्रतिक्रिया. शिवसेनेकडून पहिल्यांदाच मुंडे भाऊ बहिणीच्या राजीनाम्याची मागणी. अधिवेशन आणि दादांच्या ताफ्यातही माझी गाडी नव्हती. सुरेश धस आणि बजरंग सोनवणेंचे आरोप चुकीचे. स्कॉर्पिओ गाडीचे मालक शिवलिंग मोराळेंची प्रतिक्रिया. अजित पवारांच्या उपस्थितीत आज राष्ट्रवादीच्या नेत्यांची महत्वाची बैठक. पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा होणार. अजितदादा 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेण्याची शक्यता.